मस्त मस्त मंदार, छान दिसतोयस तू आज खरंच.
अरे आज धनश्री नाहीये, नवीन आहेस तू? ओ नाव काय आहे तुझं?
नेहा.
नेहा.
नेहा ठाकूर.
ओ नेहा ठाकूर.
हो.
Thakur Mandavkar, sounds good. या.
हॅलो, मी ठाकूर विरारची.
हा ताई, ताई सॉरी. हा
ए मंदार, स्किटला सुरुवात कर, उगाचच फालतूगिरी करू नको. अर्ध्याहून जास्त वेळ तू हीच फालतूगिरी करतो. सुरुवात करा.
केलास अपमान केलास. ॲक्च्युली काय माहिती आहे का सई मॅडम सर, आमच्या स्किटचं हेच गुपित आहे ना, अर्धा वेळ माझा स्टँडअप आणि अर्धा वेळ आमचं स्किट, यातच वेळ मारून येतो मी. हा म्हणजे नाही, पण आता कसं आहे, आता ही सगळी फालतूगिरी झाली असेल तर आपण स्किटला तर आपण सुरुवात करायची का? काय समजली? हा कधी काय जरा एक मिनिट, फोन आला मला. हॅलो, हा मिस्टर मंदार जितेंद्र मांडवकर बोलतोय, उर्फ व्हेरिएशनचा बादशाह बोलतोय. कोण बोलतोय?
मी मिसेस मांडवकर.
हा बोला बोला वहिनी, बोला बोला.
वहिनी नाही, बायको बोलते मी तुझी.
अरे नाही नाही, सॉरी सॉरी, ते साडीचा बिझनेस आहे ना, ते सतत वहिनी वहिनी निघून जातं.
हा बरं, काय आपल्याला पिक्चरला जायचं होतं, तू कुठे आहेस?
सॉरी सर. हा अगे हे काय दुकानातच आहे, आता शटर बंद करतो, तू थिएटर जवळ पोहोच, आलोच मी. हा हा ओके.
ओके, बेटर बेटर. आणि काय ना, ऐक ऐक, ते व्हेरिएशनचा बादशाह, व्हेरिएशनचा बादशाह हे सगळ्यांना प्लीज सांगत बसू नकोस.
हा
तुझ्यात काय व्हेरिएशन आहे ना हे फक्त मला माहित. ठेव फोन, ठेव आणि लवकर ये. बाय.
सर, बायको म्हणजे ना अपमान करून घेण्याचं ATM आहे हो. सगळे पंच वाजवून झालेत, पण पंच पाडायला अजून कसं कोणी नाही आलंय.
आली.
आली आली पाडणारी आली. हा हा काय, हा बोला बोला,
काका काका काका, मला साडी पाहिजे, मला साडी पाहिजे.
काय पाहिजे? नाही नाही सॉरी, आज दुकान बंद आहे, तुम्ही उद्या या.
ओ काका नका ना असं करू, मी फार वेळ नाही लावणार.
चला.
ऍक्च्युली काय आहे ना, आज रात्री मला पार्टीला जायचंय आणि मला साडी नेसता येत नाही हो, मला काहीच माहित नाही साडीबद्दल, मला प्लीज मदत करा ना.
अहो साडी नेसणं खूप सोपं असतं बाई, स्किट करण्यापेक्षा पण सोपं असतं, एका दिवसात जमेल तुम्हाला.
अरे
पण मला आजच रात्री पार्टीला जायचंय, एवढा वेळ नाहीये शिकण्या एवढ्या.
अहो बाई मग घरी जा, घरून नेसा आणि मग जा ना पार्टीला.
मग नंतर काय करू?
म्हणजे
म्हणजे आज रात्री पार्टी नंतर ना मी बॉयफ्रेंड बरोबर डेटवर जाणार आहे, सो मग परत नेसता आली पाहिजे ना.
अच्छा अच्छा, गप्पा बसावं, काहीतरी बडबडताय, मला उशीर होत आहे जाम.
एक मिनिट, एक मिनिट, मला फक्त साडी बघायची आहे, मला साडी द्या आणि जाऊ दे, माझी आज पार्टी आहे.
हो, बायकोचा फोन आहे, थांब, शांत बसा, शांत.
मला फक्त साडी घे.
हॅलो,
हॅलो बच्चू, कुठे आहेस तू?
आहे काय? अगं हॅलो, ह्याच्यात आहे मी रे,
वाट पाहतेय मी तुझी खूप.
रिक्षात आहे, रिक्षात आहे बाळा.
ये ना लवकर ये.
हा
हॅलो हॅलो बच्चू,
हा आलो जरा एक पाच मिनिटात पोचतो बाळा.
हॅलो बच्चू, हॅलो, आवाज येत नाही.
हॅलो,
हॅलो hello
इथे जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे, जरा जरा तुम्ही थांबा.
hello hello हॅलो बच्चू, आवाज येत नाही.
हा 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 बा, हा hello hello hello, हा हा चल चल, ठेवतो ठेवतो.
Hello Mandar, Mandar, hello, अरे ये ना लवकर.
ओ काय टाणा नाना नाना करताय तुम्ही?
अहो मी तुमची मदत करते, तुम्ही बायकोला सांगितलं ना की रिक्षात आहे मी, मग मी सावरून घेत होते.
नका जाऊ, नका जाऊ मला. इकडच्या साड्या घ्या आणि निघा तुम्ही इथून.
मी ठीक आहे. मला ना, मला अशा रंगाची साडी हवी आहे, म्हणजे काळी मैना अशी पिचकन चेंगरल्यावर नाही काय कसा नाधड लाल नाधड गुलबट असा एक असा मधला रंग येतो मस्त, म्हणजे असा एकदम सुटूक, त्या रंगाची साडी आहे.
त्या रंगाची साडी कालच सेल झाली आमच्याकडून, आता नाही आमच्याकडे. दुसरं काहीतरी सांगाव बाई पटकन.
अरे यार, मग तो अंजीर फोडल्यावर जो एक अशी मधली शेड असते ना, म्हणजे नाधड पांढरी नाधड गुलाबी, मस्त दिसेल ती माझ्यावर.
अच्छा अच्छा अच्छा, तुझ्या अभिनयासारखी ना धड कॉमेडी ना धड सिरियस.
पर्सनल होऊ नका तू, पर्सनल होऊ नको.
मग साडीचं नाव सांगा ना बाई पटकन.
बरं एक काम कर, मला मगेंडा दे.
हा?
मगेंडा?
जरा सरका तिकडे. कुठली साडी पाहिजे?
मगेंडा.
मगेंडा तुमच्या पप्पांनी ठेवली आहे?
अ मला मैत्रिणींनी तेच सांगितलं.
मजेंडा आहे ते बाई, मजेंडा.
हो मजेंडा तर मजेंडा, मी जरा तुमची मजेंडा केली.
नाही नाही.
तुला इथे आता काय आहेस हे लक्षात आहे तुला? हा लक्षात आहे तू आता इथे शॉपिंग करायला काय आहेस? कारण मागचे सगळे एपिसोड मी मजेंडा करतोय. हा काय नाही काय नाही तरी सई मॅडम मला म्हटल्या तुझं ठीक आहे रे, तू मिमिक्री वगैरे करतोस, माझ्या गेंड्याचं काय करायचं?
नाही नाही नाही,
गप्पा बसाव. हे घ्या, ही नाही, ही घ्या मजेंडा साडी घ्या आणि निघा इथून.
ही होय. याची प्राइस काय आहे?
1500 रुपये.
ओ my God. मग ती
Oh my god, oh my god, oh my god, 4500.
तुमच्याकडे अरे देवा रेंजमध्ये काही नाहीये का?
अरे देवा,
अरे देवा, रेंजमध्ये आपल्याला मार्क मिळतील हे स्किट झाल्यावरती. हा,
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
अहो अहो मी आत्ता शेजारच्या दुकानात बघितलं, 10 रुपये साडी, 5 रुपये शर्ट आणि 30 रुपये सूट असं लिहिलं होतं. मला साड्यांबद्दल काही माहित नाही म्हणून तू काय वाटेल ते प्राइस चिकटवता का मला? असं काय करता तुम्ही? अहो मी फक्त इथे
इस्त्रीचं दुकान आहे ते.
इस्त्रीचं दुकानात आहे, तुम्हाला स्वस्त पाहिजे तर मी देतो ना, मी नाही म्हटलंय का?
बर बर
आई ग.
500 रुपये रेंजची साडी देतो बाई, अजिबात तोंडातून चू पण करायचा नाही.
द्या द्या ना.
शांत. एक मिनिट, कदाचित बायकोचा फोन आहे.
हो बर बर बर.
शांत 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 बसा. हॅलो, हां, hello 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 hello, हां हां,
Hello hello hello, कुठे आहेस तू?
अहो साडी द्या ना.
हा
येतोयस ना? हॅलो,
हा, अगं रिक्षात आहे, रिक्षात आहे बाळा.
अरे रेंज जाते. हॅलो,
अहो साडी सोडा ना.
हॅलो,
हा बोल. येत.
हा बोल.
एक मिनिट,
अहो सोडा ना पायाखाली अडकलेली साडी.
हा हा,
एक मिनिट. कुठे आहेस तू मंदार? मंदार खरं सांग, तू कुठे आहेस?
रिक्षात आहे बाळा. अगं शेर रिक्षात आहे, ती बाजूला बाई.
अहो ब्लाऊज कुठे ठेवलंय? मी कधीपासून अशीच उभी आहे.
मंदार, मंदार कोण आहे तुझ्या बाजूला?
मी कधीपासून अशीच उभी आहे. द्या ना ब्लाऊज.
मंदार कोण आहे तुझ्या बाजूला? ती बाई ब्लाऊज बद्दल का बोलते तुझ्याशी?
बाळ बाळ, मी तुझ्याशी खोटं बोललो ग.
काय?
मी अजून शॉप मध्येच आहे आणि कस्टमर आहे बाजूला. मी येतो बाळा, मी येतो, ठेवतो प्लीज.
मला नाही बोलत.
ब्लाऊज द्या ना, मला घाई आहे.
माझी बायको होते हो, ब्लाऊज घालायचंय, ब्लाऊज सोडा, अशीच बसले. कदाचित तिला गैरसमज झाला हो.
तुम्ही रडू नका, मी लगेच साडी घेते. माझं ठरलंय फायनल, मला ती साडी हवी आहे.
झोपण्याची चादर आहे ती माझ्या, सोलापुरी चादर आहे ती.
ती नेसता नाही का येत? नाही का?
ती कशी नेसणार बाई?
नाही, पॅटर्न इंटरेस्टिंग आहे.
नाही कसं आहे बाई, निरा या फक्त साडीच्या किंवा जास्तीत जास्त ताडीच्या पडतात, चादरीच्या कशा पडणार बाई?
बरं बरं, नको
उद्या उद्या पडदे मागाल माझ्याकडे बाई तुम्ही.
नाही, नको नको, माझं ठरलंय. मला साऊथ इंडियन साडी द्याल? फायनल, एकदम ठरलंय.
साऊथ इंडियन नक्की ना?
हो साऊथ इंडियन. हो हो हो, साऊथ इंडियन.
शांत.
हां साऊथ इंडियन.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, साऊथ इंडियन.
कशावरून ही साऊथ इंडियन आहे?
माइंड इथे
नको नको, मला राजस्थानी द्या. माझी मैत्रीण काय म्हणाली की तुझी अशा, तू गोरी आहेस ना जरा, तर राजस्थानी रंगाचे कलर तुला.
खंबा गणे ए राजस्थानी प्युअर मारवाड़ी साड़ी से सारा से मारा से साड़ी मारा से मारो देस मारो देस पधारो से.
नाही नाही, मला बंगाली साडी द्या. कारण काय, माझी मैत्रीण काय म्हणाली, तू अशी जरा गुटगुटीत आहेस ना, तर तुला बंगाली अशी टिकली लावून
रसगुल्लो रसगुल्लो, अमार साडी तुमार साडी, कुमार सोनी विश्वास सोनी,
थांब, थांब, थांब.
सोनी कुडी पंजाब दी,
सोने कुडी पंजाब
सोनी कुडी बंगाल दी.
हा हा,
नाही, नाही.
बाई घ्या ना हो साडी आणि मला जाऊ दे ना बाई.
एक मिनिट, पण तुम्ही साडी तीच दाखवताय, फक्त टोन बदलताय.
तुम्हाला कळले
हो बरं, ही मी घेते ही साडी.
हां, डन डन, पॅक करतो मी.
हा, ओके, डन डन. मला नेसून दाखवा ना, नेसून दाखवा ना, नेसून दाखवा ना.
काय बाई, तुम्हाला काय वेड बीड लागलाय काय? काय बोलताय तुम्ही बाई?
अहो नेसून दाखवा ना, काय आहे, मला नेसता येत नाही ना. मी तुम्हाला म्हणलं मला इथनंच पार्टीला जाता येईल, मला शिकवा ना जरा प्लीज.
हो नाही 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 हो बाई.
अहो असं, अहो नेसून दाखवा ना, अहो प्लीज दाखवा ना, दाखवा ना प्लीज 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 प्लीज.
बरं बरं ठीक आहे, सोडा सोडा.
हां हां,
काय नीट लक्ष द्या,
हो माझं लक्ष आहे पूर्ण. हां, पहिले तुम्ही काय करताय?
लक्ष द्या.
हां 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 हां, खाली टाकायचं, टाकलं,
हे बघा, हे असं खाली टाकायचं. हां हां, हे असं फिरवायचं इथं.
फिरवायला, हां फिरवायचं, हां हां हां
फिरलं? हां फिरलं. बघा, हे टोक आहे की नाही, अशी गाठ मारायची.
हां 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 हां, व्यवस्थित.
तुम्ही मारताय ना माझी अति गाठ? हां नाही, व्यवस्थित गाठ मारायची.
हां हां हां, काय करायचं?
हे बघा, आता हे असं काय करायचं, असं फिरवायचं.
फिरवून घे. अच्छा, ओके.
हे बघ, हे आता याला काय म्हणतात?
काय म्हणतात?
पदर. याच्यावर सगळं सगळं अवलंबून असतं.
पदर पदर
हा
ह्याच्यावरच आहे,
पदर
हा, हे बघ,
ह्याच्यावर सगळं अवलंबून असतं.
पदर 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 पदर.
कळलं तुला? हा पदर. आणि ऐक ऐक ऐक, याला आता जे होणार आहे आयुष्यात त्याला एक
ठीक आहे, ठीक
पदर उलटा आला.
मिनिट, पदर जरा जास्त झालाय.
हां हां
अरे उलटा आला, उलटा आला. हा.
हे बघ, याला निर्या म्हणतात.
हां हां, निर्या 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 पदर निर्या निर्या पदर
हा हे बघ, ए ते बघ, 1
आहे. मग
निर्या पदर पदर निर्या 3 4 5.
2 3,
हां हां हां,
कळलं?
yes, thank you thank you, yes yes yes.